जय भारत मित्रांनो, आज आपण कोणत्या वर्णातील पुरुषाने कोणत्या वर्णातील स्त्रीसोबत लग्न करायला हवे या संदर्भात ब्राह्मणी ग्रंथ मनुस्मृतीमध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण बघणार आहोत. या संदर्भात मनुस्मृतीतील अध्याय 3 मधील श्लोक क्रमांक 12 ते श्लोक क्रमांक 19 हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर या श्लोकांमध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण बघूया. मनुस्मृती अध्याय 3 श्लोक क्रमांक 12 मध्ये म्हटलेलं आहे, शूद्र को केवल अपने शूद्र वर्ण की कन्या से, वैश्य को अपने वर्ण की तथा शूद्र वर्ण की कन्या से, क्षत्रिय को अपने क्षत्रिय वर्ण की तथा वैश्य और शूद्र वर्ण की कन्या से तथा ब्राह्मण को अपने ब्राह्मण वर्ण की कन्या के अतिरिक्त क्षत्रिय, वैश्य और शूद्र वर्णों की कन्याओं से विवाह का अधिकार है. याचा अर्थ या श्लोकामधून आपल्याला वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मणांनी सगळ्या वर्णातील स्त्रियांवर आपला कसा अधिकार आहे हे दाखवलेलं आहे. यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की शूद्र वर्णातील पुरुषाने फक्त शूद्र वर्णातील स्त्रीसोबतच विवाह करावा, अन्य वर्णातील स्त्रीसोबत विवाह करू नये. अशा वर्णाबाहेर विवाह करणाऱ्या शूद्रांना ज्या भयंकर शिक्षा सुनावलेल्या आहेत त्या ऐकून कोणताही शूद्र आपल्या वर्णाबाहेर लग्न करण्याचा विचारच करू शकत नाहीत. पण ब्राह्मणांना मात्र यातून सूट होती हे या श्लोकामधून आपल्याला दिसतं. त्याला तीनही वर्णातील स्त्रियांसोबत विवाह करण्याचा अधिकार होता असे या श्लोकातून स्पष्ट होते. म्हणजे ब्राह्मणांनी आपल्याला धर्मग्रंथ लिहिण्याचा, वाचण्याचा आणि त्याचा प्रचार करण्याचा जो काही अधिकार प्राप्त झाला होता त्याचा पुरेपूर उपयोग या ठिकाणी आपल्याला केलेला दिसतो. यानंतर 13व्या श्लोकात काय म्हटलंय बघूया. वस्तुतः ब्राह्मण, क्षत्रिय और वैश्य के लिए अपने अपने वर्ण की कन्या का वर्ण ही सर्वोत्तम है, परंतु यदि पुरुष की काम वासना की तृप्ति न हो रही हो अथवा किसी कन्या में आसक्ति हो गई हो तो अच्छा यही है कि अपने वर्ण से एक चरण नीचे वर्ण की ही कन्या का वर्ण करे. उदाहरणार्थ ब्राह्मण क्षत्रिय से और क्षत्रिय वैश्य से प्रणय और परिणय संबंध जोड़े.
इससे नीचे ब्राह्मण द्वारा वैश्या अथवा शूद्रा का तथा क्षत्रिय द्वारा शूद्रा का वरण नहीं करना चाहिए. याचा अर्थ असा की प्रत्येक वर्णाने त्याच्या वर्णामधील स्त्रीसोबतच विवाह करणं हे उचित आहे, पण जर त्या पुरुषाच्या कामवासनेची तृप्ती होत नसेल किंवा त्याला इतर वर्णातील एखादी स्त्री आवडली असेल तर त्याला असा विवाह करता येतो किंवा त्या स्त्रीसोबत त्याला शरीर संबंध ठेवता येतात. पण यातही त्यांनी एक अट घातलेली आहे आणि ती अशी की ब्राह्मणाने क्षत्रिय स्त्रीसोबत, क्षत्रियाने वैश्य स्त्रीसोबत आणि वैश्याने शूद्र स्त्रीसोबत विवाह करावा वा शरीर संबंध ठेवावेत, ते उचित मानल्या जातं. याचा अर्थ ब्राह्मणाने वैश्य आणि शूद्र स्त्रीसोबत संबंध ठेवू नये असं आहे का? नाही, तसे संबंध ठेवले तरी हरकत नाही, पण ते अनुचित आहे असा याचा अर्थ आहे. आता श्लोक क्रमांक 14 मध्ये काय म्हटलंय बघूया. यद्यपि ब्राह्मण और क्षत्रिय को अपने अपने वर्ण की और अपने से निम्न वर्ण ब्राह्मण के लिए क्षत्रिय, वैश्य और शूद्र वर्ण की, वैश्य के लिए शूद्र वर्ण की तथा क्षत्रिय के लिए वैश्य और शूद्र वर्ण की कन्या के वरण की अनुमति अवश्य है, तथापि संकट उपस्थित होने पर भी उन्हें शूद्र जाति की कन्या के वरण से बचना चाहिए. यात असं म्हटलेलं आहे की ब्राह्मण आणि क्षत्रिय यांना आपल्या वर्णासोबतच आपल्यापेक्षा खालच्या वर्णातील स्त्रीसोबत लग्न करण्याची अनुमती आहे, पण ब्राह्मण आणि क्षत्रिय यांनी कोणत्याही परिस्थितीत कितीही संकट आलं तरी शूद्र स्त्रीसोबत विवाह करू नये असं यात म्हटलेलं आहे. विवाह करू नये असं म्हटलेलं आहे, शरीर संबंध ठेवू नये या संदर्भात काही म्हटलेलं नाही. ही बाब या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे शूद्र वर्णातील स्त्रीला कोणत्या दर्जाने आणि कोणत्या नजरेने हे ब्राह्मण बघत होते ते यातून आपल्याला स्पष्ट होतं. पुढच्या अध्यायात काय म्हटलंय बघा, 15वा अध्याय. ब्राह्मण, क्षत्रिय और वैश्य वर्ण का व्यक्ति यदि निम्न वर्ण की अर्थात शूद्र वर्ण की कन्या के रूप सौंदर्य पर मुग्ध होकर मोहवश उससे विवाह करता है तो परिणाम यह होता है कि उससे उत्पन्न होने वाली संतान और उससे चलने वाली कुल परंपरा में शूद्रता के तत्व आ जाते हैं.
म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या वर्णातील पुरुष जर एखाद्या शूद्र वर्णातील स्त्रीच्या सौंदर्यावर मोहित झाला आणि त्याने त्या स्त्रीसोबत विवाह केला तर अशा स्त्रीपासून त्यांना उत्पन्न होणाऱ्या संततीमुळे त्यांच्या कुलाला बट्टा लागतो. त्यांच्या कुलामध्ये शूद्रत्वाचे अंश येतात असं यात म्हटलेलं आहे. लग्न करून संतती उत्पन्न केल्यामुळे हे होतं. शरीर संबंध ठेवण्याचा इथे काहीही उल्लेख करण्यात आलेला नाही. आणि ज्या गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला नसतो ती गोष्ट शास्त्रसंमत आहे असे गृहीतक असते. समजलं? हां, पुढे बघा, 17व्या श्लोकामध्ये काय म्हटलेलं आहे. महर्षि मनु के अनुसार शूद्रा को अपने शय्या पर सुलाने वाला ब्राह्मण नीच गति को प्राप्त करता है और उससे संतान उत्पन्न करने वाला ब्राह्मण तो ब्राह्मणत्व से हीन हो जाता है, अर्थात वह ब्राह्मण कहलाने का अधिकारी ही नहीं रहता. म्हणजे जो ब्राह्मण एखाद्या शूद्र स्त्रीसोबत शय्यासोबत करतो, पण कोणत्या, जिच्यासोबत त्याने विवाह केलेला आहे, अशा विवाह करून तिच्यासोबत शय्यासोबत करणाऱ्या आणि तिच्यापासून संतती उत्पन्न करणाऱ्या ब्राह्मणाला स्वतःला ब्राह्मण म्हणून घेण्याचा काहीही अधिकार नाही. त्याच्या अशा कृत्यामुळे त्याचं ब्राह्मणत्व लोप पावतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की शूद्र स्त्रीसोबत विवाह करून तिच्याशी शरीर संबंध प्रस्थापित करायचे नाही, तर विवाह न करता केलं तर हरकत नाही, असा याचा अर्थ आहे. ब्राह्मण देवतेला नमस्कार असो. आता 18व्या श्लोकात काय म्हटलेलं आहे बघूया. शूद्रा से विवाह करके यज्ञ, याग, होम, श्राद्ध तथा अतिथि सेवा करने वाले ब्राह्मण के अन्न को न तो देवता और पितर ग्रहण करते हैं और न ही उसे स्वर्ग की प्राप्ति होती है. म्हणजे या ठिकाणी ब्राह्मणांना वेगवेगळी धाक दाखवून शूद्र स्त्रीसोबत विवाह करण्यास बंदी करण्यात आलेली आहे. तिच्यासोबत विवाह करू नका, तिच्यासोबत शरीर संबंध ठेवायचे तर ठेवा, पण विवाह करू नका. कोणत्याही परिस्थितीत शूद्र स्त्रीला आपल्या घरात घेऊ नका, असं या ठिकाणी वारंवार मनु ब्राह्मणांना आवाहन करत आहे आणि त्यांना स्वर्ग, नरक, देव यांची भीती दाखवत आहे. श्लोक 19 मध्ये काय म्हटलंय बघूया. शूद्रा के मुख का चुंबन करने वाले और उसके मुख की वायु को अपने मुख में लेने वाले ब्राह्मण का और उससे उत्पन्न संतान का कभी कल्याण नहीं होता. आपण धार्मिक ग्रंथ वाचतोय की एखादी पोर्नोग्राफी वाचतोय, तुम्हीच बघा.
काय म्हटलंय की एखादा ब्राह्मण जर त्याने शूद्र स्त्रीच्या मुखाचं चुंबन घेतलं आणि तिच्या मुखातील वायू आपल्या मुखात घेतला तर अशा ब्राह्मणाचं आणि त्या शूद्र स्त्रीपासून उत्पन्न होणाऱ्या मुलामुलीचं वा संतानाचं कधीही कल्याण होत नाही. लग्न झालेल्या शूद्र स्त्री संदर्भात हे विधान आहे. लग्न न करता हे ब्राह्मण देवता क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र स्त्री सोबत शरीर संबंध ठेवू शकतात, त्याला अडकाठी नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे इसवी सन 8वं-9वं शतक ते 20व्या शतकापर्यंत समाजावर ब्राह्मणांचं आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक सगळ्या प्रकारचं नियंत्रण होतं. या सर्व क्षेत्रातील नियंते ब्राह्मणच होते. त्यामुळं कायदा बनवणारे ब्राह्मण होते, कायदा लोकांना सांगणारे ब्राह्मण होते. आणि जर ब्राह्मणाकडून एखादा कायदा मोडला गेला तरी त्याने तो कायदा मोडला की नाही हे ठरवणारेही ब्राह्मणच होते. त्यामुळं एखाद्या ब्राह्मणानं शास्त्राचे काही नियम मोडले म्हणून त्याला शिक्षा झाली अशी उदाहरणं फार तुरळक आहेत. अशाच ब्राह्मणांना शिक्षा झालेली आहे ज्यांनी खूप अशी भयंकर चूक केलेली असेल किंवा त्या ब्राह्मणापासून न्यायदान करणाऱ्या ब्राह्मणांना लाच म्हणून काहीही मिळण्याची शक्यता नसेल, अशांनाच शिक्षा झालेल्या आपल्याला दिसतात. उदाहरणार्थ ज्ञानेश्वराचे आई वडील किंवा ज्ञानेश्वरादी भावंड किंवा एकनाथ महाराज. पण ही जी नावे मी घेतली हे सुद्धा ब्राह्मण शरण असलेली व्यक्तिमत्व होती, हेही आपल्या त्यांच्या चरित्रावरून लक्षात येतं. ब्राह्मणांविरुद्ध बंड करणारा ब्राह्मण आजपर्यंतच्या इतिहासात पैदा झाला नाही. त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की ब्राह्मणांमध्ये आजपर्यंत एकही व्हॉल्टेअर पैदा झाला नाही. व्हॉल्टेअर हा फ्रेंच तत्वज्ञ होता आणि तो उमराव घराण्यात जन्माला आलेला होता, पण तरीही त्याने आपलं सारं तत्वज्ञान हे या उमरावांच्या सामंतवादाविरुद्ध लिहिलेलं आहे. ब्राह्मणांमध्ये असा एकही पैदा झाला नाही असं बाबासाहेब म्हणतात. त्याचं कारण हे. तर ही जी काही मनुस्मृती आहे यामध्ये शूद्र आणि शूद्र स्त्री यांच्या संदर्भात किती हीन दर्जाचे आणि किती अश्लील असं लिखाण केलेलं आहे ते आपल्याला दिसतं. यातून स्वतःला नीतिमान समजणाऱ्या ब्राह्मणांचे मेंदू किती विकृतीने आणि अश्लीलतेने भरलेले होते ते आपल्याला दिसतं. त्यामुळं ब्राह्मणांनी लिहिलेलं सारं साहित्य स्वतःला शिक्षित म्हणवणाऱ्या बहुजनांनी वाचलं पाहिजे आणि सत्य जगासमोर आणलं पाहिजे, असंच या निमित्ताने सांगतो. जय भारत.